प्रश्न पहिला, अग्निपरीक्षा सरावासाठी लष्कर आणि I T B P संयुक्त मोहीम कुठे झाली? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. प्रश्न दोन, जागतिक आर्द्रभूमी दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे दोन फेब्रुवारीला. प्रश्न तीन, ऑर्किडची एक नवीन प्रजाती कुठे सापडली आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. मेबेलाइन न्यूयॉर्कने भारतासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे कियारा अडवाणी यांची. प्रश्न पाच, प्रो रेसलिंग लीग दोन हजार सव्वीस चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा थंडर यांनी. प्रश्न सहा, ईस्टर्न एअर कमांडची कमान कोणी स्वीकारली आहे? तर त्याचं उत्तर आहे इंदरपाल सिंग वालिया यांनी. प्रश्न सात पाहूया. अठ्ठेचाळीसवा वार्षिक नवम पेराहेरा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे कोलंबो इथे. प्रश्न क्रमांक आठ, कोणते राज्य सोळा पॉईंट पाच टक्के वाट्यासह भारतीय अक्षय ऊर्जा पॉवर हाऊस बनले? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्य. प्रश्न नऊ, ऑपरेशन हिरोफ कोणी सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे बलूच लिबरेशन आर्मी यांनी. प्रश्न दहा पाहूया. पंच्याण्णव देशांच्या पहिल्या जागतिक बिग कॅट अलायन्स समिटचे आयोजन कोण करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न अकरा, इस्रायलने गाझामधील कोणाच्या मानवतावादी कारवाया संपवण्यासाठी घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर्स विदाउट बॉर्डर्स. प्रश्न बारा, सर्वेश रंजन हे कोणत्या कंपनीचे नवीन मुख्य व्यवस्थापक बनले? तर त्याचं उत्तर आहे युनियन बँक ऑफ इंडियाचे. प्रश्न तेरा पाहूया. कोणत्या राज्यात जुन्या हस्तलिखित जन्म आणि मृत्यू नोंदीचे डिजिटलायझेशन सुरू झाले? तर त्याचं उत्तर आहे नागालँड राज्यामध्ये. प्रश्न चौदा, नऊ वर्षाच्या अंतरानंतर संयुक्त नौदल शोध आणि बचाव सराव पुन्हा सुरू करण्यास कोणत्या देशांनी सहमती दर्शवली आहे? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण कोरिया व जपान. प्रश्न पंधरा, गुजरात राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र पटेल. प्रश्न सोळा पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने केंद्राला कोणत्या राज्यांमधील पेन्नैयार नदीच्या पाणी वादाचे निराकरण करण्यासाठी एक न्यायाधिकरण स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू व कर्नाटक राज्यामधील. प्रश्न सतरा, आदमपूर विमानतळाचे नुकतेच श्री गुरु रविदास महाराजजी विमानतळ असे नामकरण कोठे करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे पंजाब राज्यामध्ये. प्रश्न अठरा, देशातील पहिली एल एन जी डिझेल दुहेरी इंधनावर चालणारी डेमू ट्रेन कुठे सुरू झाली? तर त्याचं उत्तर आहे साबरमती येथे. प्रश्न एकोणीस पाहूया.
अडुसष्टव्या ग्रॅमी पुरस्कारांमध्ये त्यांचा पहिला ग्रॅमी पुरस्कार कोणी जिंकला? तर त्याचं उत्तर आहे दलाई लामा यांनी. प्रश्न वीस, फ्युचर वॉरफेअर कोर्सची तिसरी आवृत्ती कुठे सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ मंथली हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.